माझे घर ने माझी खुर्ची सारखी उलय तू माझी खुर्ची मला परत जा तुम्ही माझा दिया माझ्या बशीचा सत्यानाश केलो लोकांचा बिझनेस काबार केलो माझी बस किंवा माझी बस आणि कदंब जळामळं घातली तु ती बी धड गावा गावांनी वचना लोकांना त्रास जाता ती बस असताना तरी प्रायव्हेट तो असा एकट्या तो कोणाला तिथून पुढे काढलो त्याने ते शेत मारले जेत मारले आपला फायदा करून घेतलो सरकारचे हातून आपलो फायदो घेता आणि लोकांना त्रास करता आणि सगळ्या वाटेन आता खा माझी बस ते कुकळे दिश्टी पडत एक काणकोण दिष्टी पडतं आणि बाकीच्या दिश्टी पडना बाकी सगळं ठप करून उडालो बिझनेस तसंच या घराचे जातले मजे घर किंर पंधरा वीस हजार हे करप आणि लोक आता पण खूप वर्षांपासून ह्या जाग्यार आसा जाल्यार तेका तुम्ही भायर काडनाका हांव म्हणना म्हणता त्यांचे घर म्हणून पण तुम्ही हे नाटक करता पण त्या लिगल करून घेऊ तुमचे केशी आय काबार करा मरे फादरांक आपल्या तु बिशपाकडे गेले बिशपक सांगले गे तुझ्या तुझ्या प्रॉपर्टी आता ती घरां आम्ही सगळे लिगल करता म्हणून त्याचे परमिशन मेळं तुमक्यात पटयता लोकांक देवळाच्या इथून गेले तुम्ही देवळाकारांक सांगले देवळाच्या प्रमेसीन आता फोड्या बिण्या नागेशी बिगेशी लोकांची देवळाच्या इथून घरात दारां देवची देवाची प्रॉपर्टी ती ते दितले ते एक नाव बसवून दे एक किती करता झाल्यावर नकळ देव देवळातला मनीस येता किती तुम्ही किती करता म्हणून विचारता हां आणि तू दिसलो तू करतलो कोणाक जेत करता आणि कित्याक लोकांक पिशान काढटा लोकांच्या भावनाशी हो सरकार खेळपाक नंबर वन आसा लोकांच्या भावनाशी खेळटा mm. गुंडाराज कमी करपाक तुका जायना लोकांचे जॉब स्कॅम चाललो आसा तो तुका जायना लोकांचे बरे किती काम करण्याचे ना जॉबूय दिना तू लोकांक धड काय दिना म्हणजे लोकांक फक्त सुप्याचे रशे दवरता वारे घालीत रावता तू आणि काय तू करिना तू ऑपोजिशन पार्टीच्या लोकांची कामां करतलो हय करतलो ना करचो त्यां म्हणटलो आपल्या वॉशिंग मशीना पडा सरकारक सपोर्ट करता म्हणून धा पंदरा जाणांक हाड फोटो काढया आणि विश्वास घेता म्हणून आणि झेत मारुया म्हणून हे तू करतलो पण तू माझे घर ना माझी खुर्ची तू करता